आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारताचे अवकाश क्षेत्र खुले करण्याच्या निर्णयामुळे सार्वजनिक खासगी भागीदारीच्या नव्या युगाची सुरुवात होईल, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. अवकाश क्षेत्राबाबत प्रोत्साहित करण्यासाठी पंतप्रधानांनी काल प्रमुख उद्योगपती, स्टार्टअप्स आणि शिक्षणतज्ज्ञांशी आभासी बैठक घेतली, त्यावेळी ते बोलत होते. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री नरेंद्र सिंग तोमर यांनी सरकार शेतकऱ्यांशी बोलणी करण्यास तयार असल्याचा पुनरुच्चार केला आहे. तामिळनाडू, तेलंगणा, महाराष्ट्र आणि बिहारच्या अखिल भारतीय शेतकरी समन्वय समितीच्या सदस्यांसह काल नवी दिल्लीत झालेल्या बैठकीनंतर तोमर म्हणाले की शेतकरी प्रस्ताव घेऊन आले तर सरकार त्यांच्याशी नक्कीच चर्चा करेल. केंद्रानं देशात व्यापक कोविड लसीकरण मोहिमेसाठी मार्गदर्शक तत्व जारी केली आहे. आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय पहिल्या टप्प्यात सुमारे तीनशे दशलक्ष लोकांना लस देण्याची योजना आखत आहे. Pfizer, Serum Institute of India आणि भारत बायोटेक यांनी त्यांची लस वापरण्यासाठी परवानगी मागितली आहे. दरम्यान देशातील कोविडचे रुग्ण बरे होण्याचा दर वाढून चौऱ्याण्णव पूर्णांक अठ्ठ्याण्णव शतांश टक्के इतका झाला आहे. आतापर्यंत त्र्याण्णव लाख अठ्ठ्याऐंशी हजार एकशे एकोणसाठ रुग्ण बरे झाले आहेत. आजपासून एक रेल्वे भरती मंडळाच्या माध्यमातून एक लाख चाळीस हजार रिक्त पदं भरण्यासाठी भारतीय रेल्वे मोठी मोहीम सुरू करत आहे. रेल्वे मंत्रालयाच्या म्हणण्यानुसार देशभरातून दोन कोटी चौवेचाळीस लाखांहून अधिक उमेदवार यात सहभागी होणार आहे. परीक्षेचा पहिला टप्पा आजपासून ते अठरा डिसेंबर दरम्यान होईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या सत्तावीस डिसेंबर रोजी आकाशवाणीवरून प्रसारित होणाऱ्या मन की बातच्या माध्यमानं जनतेशी संवाद साधणार आहे. या कार्यक्रमासाठी नागरिकांनी आपल्या सूचना आणि कल्पना चोवीस डिसेंबरपर्यंत माय जीओव्ही ओपन फोरमवर किंवा नमो ॲपवर पाठवण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. समृद्ध भारताचा पाया रचणारे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुण्यतिथीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विटर संदेशाच्या माध्यमानं त्यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. त्यांचा मार्ग आपल्याला देशातील ऐक्य, अखंडता आणि सार्वभौमत्व यांचं रक्षण करण्यासाठी नेहमीच प्रेरणा देईल, असं पंतप्रधानांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. राज्य शासनानं काल जारी केलेल्या शासन निर्णयाद्वारे पश्चिम नागपूरचे आमदार विकास ठाकरे यांची नागपूर सुधार प्रन्यासच्या विश्वस्त मंडळावर विश्वस्त म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.